मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या प्रभावी अंमलबजावणीसाठी महापालिकेनं 2 दिवसाचं विशेष शिबिर घेऊन महिलांचे ऑनलाईन आणि ऑफलाईन अर्ज भरून घेतले. त्यापैकी ऑफलाईन अर्ज भरून घेतलेल्या महिलांना अधांतरी न सोडता पात्र लाभार्थ्यांचे ऑनलाईन अर्ज भरण्याची प्रक्रियाही महापालिकेनं पूर्ण करण्याची मागणी होतीये. राज्य शासनानं मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना सुरू केली आहे. या योजनेचे अर्ज भरण्यासाठी सर्वत्र महिलांची तारांबळ उडाली आहे. मात्र ऑनलाईन अर्ज भरताना सर्व्हर डाऊनमुळे अर्ज भरण्यास कालावधी लागत असल्यानं अनेकांची गैरसोय होतीये. हे लक्षात घेऊन महापालिकेनं श्रीमंत घोरपडे नाट्यगृहात 2 दिवसाचं विशेष शिबिर घेतलं. यामध्ये ऑनलाईन आणि ऑफलाईन अर्ज भरून घेतले गेले. प्रभागनिहाय अर्ज भरून घेण्याची सोयही केली जाणार असल्याचं महापालिकेनं जाहीर केलंय. नागरिकांची सोय व्हावी म्हणून माजी नगरसेवक तसंच काही संस्थांनीही महिलांचे ऑफलाईन अर्ज भरून घेतले आहेत. हे सर्व अर्ज महापालिकेच्या शिबिरात दाखल करण्यात आले. दरम्यान माजी उपनगराध्यक्ष रवी रजपुते यांच्या नेतृत्वाखालील शिष्टमंडळानं उपायुक्त स्मृती पाटील यांची भेट घेतली. अर्ज भरून घेण्याचं 2 दिवसांचं शिबिर झालं म्हणून ऑफलाईन अर्ज भरलेल्या महिलांना अधांतरी सोडू नये, त्यांचे ऑनलाईन अर्ज भरून पात्र लाभार्थ्यांना योजनेचा लाभ मिळवून देण्याची प्रक्रियाही महापालिकेनं पूर्ण करण्याची मागणी शिष्टमंडळानं केली आहे. यावेळी भाऊसो आवळे, उमेश कांबळे, रोहित रजपुते उपस्थित होते.